नमस्कार भिडूंनो, welcome back to Code Bhidu, तुमचं वन स्टॉप डेस्टिनेशन कोडिंग आणि वेब डेव्हलपमेंट शिकण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण HTMLचं स्ट्रक्चर, हेडिंग टॅग्स आणि पॅराग्राफ टॅग यांचा अभ्यास केला होता. आज आपण अजून एका इंटरेस्टिंग टॉपिकवर बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत टॅग आणि एलिमेंट मधला नेमकं फरक काय, डिव आणि Span टॅग नेमकं काय करतात, इनलाईन आणि ब्लॉक लाईन एलिमेंट नेमकं काय असतात आणि फॉर्मॅटिंग टॅग्स जे की आपल्या कॉन्टेंटला स्टाईल देतात आणि आणखी बऱ्याच काही गोष्टी आपण यामध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. जर तुम्ही वेब डेव्हलपमेंट शिकत असाल तर सगळी माहिती तुम्हाला सुपर उपयोगी ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओ, वेळ न घालवता सुरू करूया कोडिंगचं जग एक्सप्लोअर करणं Code Bhidu सोबत. तर भिडूंनो, आता आपण एक्सप्लोअर करूया टॅग आणि एलिमेंट मधला फरक काय नेमका. तर टॅग जो आहे हा एलिमेंटचा स्टार्टिंग आणि एंडिंग पॉइंट असतो. जेव्हा आपण स्टार्टिंग पॅराग्राफ आणि क्लोजिंग पॅराग्राफचा टॅग लिहितो तर त्या सेटला आपण एलिमेंट म्हणतो. तर नेमकं जाणून घेऊया नेमकं एलिमेंट म्हणजे काय आणि टॅग म्हणजे काय. तर आपण भिडू स्टाईल कोडिंगमध्ये जाऊन HTML मध्ये डे 2 नावाचा एक फोल्डर क्रिएट करायचा आहे. डे 2 शिफ्ट दाबून त्याला VS कोडमध्ये ओपन करायचं आहे आणि इथे एक फाईल बनवायची आहे, tag underscore element element dot HTML. Boilerplate टाकायचे आहे आणि इथं असणार आहे आपला आता मेन कॉन्टेंट. तर नेमकं टॅग आणि एलिमेंट म्हणजे काय? जर इथं बघितलं तर पॅराग्राफ टॅग आहे. पॅराग्राफ म्हणजे हा जो पार्ट आहे हा आहे स्टार्टिंग पॅराग्राफ टॅग आणि हा जो आहे हा आहे क्लोजिंग पॅराग्राफ टॅग आणि ह्या जो सेट आहे याला आपण असं एलिमेंट म्हणतो. जर सपोज मी लिहिलं आहे पी म्हणजे this is content, तर हा झाला माझा पी एलिमेंट. बट जर मी नुसतं पी लिहित आहे तर हा झाला माझा पी टॅग. पी कोणता टॅग? तर पी स्टार्टिंग टॅग. आणि मी जर क्लोजिंग टॅग लिहित आहे पी क्लोजिंग टॅग, तर हा काय झाला माझा, हा झाला माझा एलिमेंट. हा झाला एक सिंगल टॅग, हा झाला आणि हा झाला माझा एलिमेंट. बस एवढाच फरक आहे. म्हणजे स्टार्टिंग अँड क्लोजिंग टॅगचं मिळून जे स्ट्रक्चर तयार होतं त्यालाच आपण एलिमेंट असं म्हणतो. आणि त्या स्ट्रक्चरमध्ये कॉन्टेंट सुद्धा असू शकतं. असं काही नाही की त्यामध्ये कॉन्टेंट असलंच पाहिजे. जरी कॉन्टेंट असेल किंवा नसेल, जर दोन टॅग म्हणजे एक स्टार्टिंग आणि क्लोजिंग टॅग जर सोबत लिहिले असेल तर आपण त्याला एलिमेंट म्हणतो. सिम्पलमध्ये एवढंच. तर भिडूंनो, डिव टॅग म्हणजे काय? डिव टॅग म्हणजे एक प्रकारचा बॉक्स ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे एलिमेंट जसे की टेक्स्ट, इमेज, हेडिंग टॅग्स एकत्र ठेवू शकता. हा टॅग वेब पेजचं कॉन्टेंट ऑर्गनाइज करण्यासाठी मदत करतो. डिव टॅगचा वापर आपण कॉन्टेंट ग्रुपिंगसाठी, लेआउट डिझायनिंगसाठी आणि स्टायलिंग करायला देखील वापरतो. स्टायलिंग म्हणजे की आपण एक स्पेसिफिक एक बॉक्स तयार करतो, त्या बॉक्समध्ये आपण ते कॉन्टेंट ॲड करतो आणि त्या स्पेसिफिक बॉक्सला आपण एक क्लास किंवा ID देतो आणि त्या IDच्या किंवा त्या क्लासच्या बेसिसवर आपण तो एलिमेंट सिलेक्ट करून त्याला स्टायलिंग देतो. आणि नेमकं क्लासेस आणि ID नेमकं काय हेही आपण एकदम डिटेलमध्ये बघणार आहोत. तर त्याबद्दल तुम्ही काळजी करायची नाहीये की जर एखादा नवीन शब्द मी बोलतोय, एखादा नवीन मी काही पॉइंट घेतोय, तर असं नाही की मी त्याला कव्हर करणार नाही. एकदम डिटेलमध्ये आपण ID, classes, selector काय ते सगळं बघणार आहोत. पण आपण आधी स्टेप बाय स्टेप सगळे जे पॉइंट्स आहेत ते कव्हर करणार आहोत. तर चला समजून घेऊया आपण याला आपण तर समजून घेऊया याला आपण नेमकं इम्प्लिमेंट कसं करू शकतो. जसं की मी इथं टाकतोय div, हा आहे div, त्यामध्ये मी टाकतोय h1 tag, h1 tag code Bhidu YouTube channel आणि मी इथं काय टाकतोय एक p tag, this is simple example of div tag. आता हा झाला सेपरेट कॉन्टेंट, हा झाला सेपरेट कॉन्टेंट. हे झालं एक पी टॅग आणि हा झाला एक एच टॅग. या एच टॅगला आणि पी टॅगला मी या div नावाच्या कॉन्टेनरमध्ये बाइंड केलं आहे. तर div नेमकं हेच काम करतो. आता सपोज मला काय करायचं, ह्या divच्या अंडर आणखीन एक कॉन्टेनर बनवायचा आहे आणि तिथं मला ना दुसरी इन्फॉर्मेशन ऍड करायची आहे. मी सपोज इथं आणखी एक div बनवलाय, त्यामध्ये मी एक पी टॅग बनवतोय आणि त्यामध्ये मी आणखी एक पी टॅग बनवतोय आणि यामध्ये टाकतोय मी this is CHANNEL channel where we can understand concepts clearly. Okay, तर हे आहे डिवचा उपयोग, म्हणजे आपण एक कॉन्टेनर क्रिएट करण्यासाठी डिवचा वापर करतो. डिव टॅग काय करतो, मल्टिपल टाईपचे एलिमेंट कंटेन करतो इनसाइड, त्यांना ग्रुप करतो आणि आपण त्या स्पेसिफिक डिवला पॉइंट करून त्या अख्ख्या कंटेनरला स्पेसिफिक स्टायलिंग देऊ शकतो. असं स्ट्रक्चरिंग केल्याने प्रिव्ह्यू मध्ये जो की आपला आउटपुट राहणार आहे वेब पेजचा, त्यामध्ये काही बदल येतो का आपण हे बघूया. तर आपण याला लाईव्ह सर्व्हरवर हे करूया. तर इथं काय आलं आहे, Code Bhidu YouTube channel, this is simple example of div tag आणि हे आहे this is channel where we can understand concept clearly. इथं मी याच्यामध्ये म्हणजे डिवच्या इनसाइड h1 टाकलाय, h1च्या सिबलिंगमध्ये मी टाकलाय पी टॅग, त्यानंतर मी टाकलाय डिव, त्याच्या अंडर आणखी एक पॅराग्राफ टॅग आहे. बट इथं तुम्हाला एकदम कॉन्टेंट आहे तसंच प्रिंट करून भेटतंय. तर जेव्हा आपण असं लेआउट्स बनवतो त्यावेळी आपल्या स्ट्रक्चरमध्ये काही फरक होत नाही, जसं आहे ते तसंच ब्राउझरवरती रेंडर होतं. फक्त असं स्ट्रक्चरिंग केल्याने आपल्याला स्टायलिंगसाठी हेल्प होते, जसं की आपण स्पेसिफिक एलिमेंटला सिलेक्ट करून त्याला स्पेसिफिक स्टायलिंग देऊ शकतो. आता बघूया आपण Span टॅग बद्दल. Span टॅग नेमकं काय करतो, Span टॅग नेमकं काय आहे जर बघायला गेलं तर मी इथं टाकतोय एक पॅराग्राफ टॅग आणि इथं टाकतोय मी this is p tag inside span tag आणि मी काय करतोय आता याला इथं गो लाईव्ह करतोय. इथं काय आलंय, this is p tag inside span tag. जर बघायला गेलं तर div मध्ये आणि Span मध्ये जो फरक आहे तो एवढाच आहे की Span हा इनलाइन एलिमेंट आहे आणि div हा ब्लॉक लेवल एलिमेंट आहे. इनलाइन एलिमेंट आणि ब्लॉक एलिमेंट, नेमकं इनलाइन एलिमेंट म्हणजे काय आणि ब्लॉक एलिमेंट म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर इनलाइन एलिमेंट म्हणजे असा एलिमेंट जो फक्त तेवढीच विड्थ घेतो जेवढी त्याला गरजेची आहे. ब्लॉक लेवल एलिमेंट म्हणजे असा एलिमेंट ज्यामधलं कॉन्टेंट फुल विड्थ घेतं आणि त्याचं नंतर जो नेक्स्ट एलिमेंट येईल तो न्यू लाईन मध्ये स्टार्ट होतो. तर आपण हे एक्झाम्पल थ्रू बघूया. आता मी काय करतोय, इथं एक Span टॅग घेतो आणि याच्यामध्ये लिहितो this is span 1 आणि इथं लिहितो this is span 2. आणि जर मी याला आता प्रिव्ह्यू केलं तर इथं जर बघायला गेलं, हा आहे this is span 1 आणि हा आहे this is span 2, जे की एकाच लाईनमध्ये डिस्प्ले झाले आहेत. आपण काय करू, वरचा जो पार्ट आहे तो पार्ट इथे कॉमेंट करू. कॉमेंट म्हणजे काय? तर कॉमेंट म्हणजे असा पार्ट जो की ब्राउझर थ्रू इग्नोर केला जातो आणि वेब पेजवर रिप्रेझेंट केला जात नाही. कॉमेंटचा वापर आपण कशासाठी करतो? कॉमेंटचा वापर आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्यासाठी करतो. जेव्हा कोड हा खूप लाईनचा असतो किंवा डिफिकल्ट असतो, त्या टायमाला आपण तिथं हिंट ॲड करतो की डेव्हलपरला देखील ते समजलं पाहिजे, त्यासाठी आपण कमेंटचा वापर करतो. किंवा आपल्याला एखादी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन द्यायची आहे त्यासाठी आपण कमेंटचा वापर करतो. तर जर आता आपण जर बघितलं, हा जो आहे हा आहे this is span 1 आणि हा आहे this is span 2, म्हणजे दोन्हीही एका लाईनमध्ये डिस्प्ले झालेले आहे. पण मी जर इथं पी टॅग टाकला आणि इथं टाकलं this is P1 आणि मी जर टाकतोय this is P2 आणि जर बघितलं तर हे तर दोन वेगवेगळ्या लाईनमध्ये आलेत. तर मेन मुद्दा म्हणजे जो Span टॅग आहे तो फक्त तेवढीच विड्थ घेतो जेवढी त्याला गरजेची आहे, आणि जो ब्लॉक लेवल एलिमेंट आहे तो फुल विड्थ घेतो त्याची. मग तो कॉन्टेंट किती छोटा असू दे, भलेही तो एका कॅरेक्टरचा असो किंवा कितीही असो, तो फुल विड्थ घेणार आणि त्याच्यानंतरचा येणारा एलिमेंट न्यू लाईनला स्टार्ट होणार आणि तो देखील सुद्धा न्यू लाईनला स्टार्ट होणार. सपोज मी इथं काय करतोय, एक Span टॅग घेतोय. Span टॅग मध्ये आहे this is span before P tag आणि तुम्ही टाकतोय P tag, this is P tag after span. जर मी हे केलं आणि इथं जर आलो तर इथं बघितलं this is a span before P tag, this is a P tag after span tag. तर जो पी टॅग आहे आपला, हा जो पी टॅग आहे तो नेक्स्ट लाईनला म्हणजे न्यू लाईनला स्टार्ट झालेला आहे. This is span before P tag हा एका स्पेशल लाईनमध्ये चालू झालाय, त्यानंतर this is P tag after span चालू नाही झालाय, त्याने नवीन लाईन घेतली आहे आणि तिथं तो रेंडर झाला आहे. तर म्हणजे जर सांगायचं गेलं तर फक्त एवढंच की जो इनलाईन एलिमेंट आहे तो फक्त तेवढीच विड्थ घेतो जेवढी त्याला गरजेची आहे. जसं की इथं this is स्पॅनला एवढीच विड्थ गरजेची होती, त्यांनी एवढीच घेतली. इथं बघायला गेलं तर जर इथं बघितलं तर this is span वननी तेवढीच विड्थ घेतली जेवढी गरजेची होती आणि दुसराही Span टॅगच होता जो की तेवढीच विड्थ घेतो जेवढी त्याला गरजेची, म्हणून दोन्हीही टॅग एकाच लाईनला आले. पण इथं जो की पॅराग्राफ टॅग आहे तो फुल विड्थ घेतो, त्यामुळे दुसरा पी टॅग हा दुसऱ्या लाईनवर आला. आणि ह्या जो आहे हाच डिफरन्स आहे इनलाईन एलिमेंटमध्ये आणि ब्लॉक लेवल एलिमेंटमध्ये. तर आता आपण HR tag बघणार आहोत. HR tag नेमकं काय करतो तर एक हॉरिझॉन्टल लाईन ऍड करतो. जर बघितलं इथं तर HR टॅगने एक हॉरिझॉन्टल लाईन ऍड केली आहे. तर मी इथं काय करतोय, मी काय टाकतोय this is P tag आणि मी इथं टाकतोय आणखी एक HR जो की काय करतोय हॉरिझॉन्टल लाईन ऍड करतोय. मी इथं हे करतोय डुप्लिकेट करतोय याला आणि इथं पुन्हा HR line add करतोय, हॉरिझॉन्टल लाईन ऍड करतोय. इथं बघितलं ही हॉरिझॉन्टल लाईन ऍड झालेली आहे. HR tag काय करतो, एक हॉरिझॉन्टल लाईन ऍड करतो. तर आता आपण काही फॉर्मॅटिंग टॅग्स बघूया. फॉर्मॅटिंग टॅग्स म्हणजे काय, तर फॉर्मॅटिंग टॅग्स जे की स्टाईल करतात कॉन्टेंटला. जसं की आता मी जर बघायला गेलं तर आपण काय करू, वरचे जे कॉन्टेंट आहे त्याला आपण इथं कॉमेंट करायचंय. आपण बघणार आहोत आता formatting tags. Formatting tags काय करतात, कॉन्टेंटला स्टाईल करतात. जर इथं आहे this is P tag आणि इथं आहे एक पॅराग्राफ, त्यामध्ये आहे एक you tag. You tag काय करतो, एक अंडरलाईन ऍड करतो कॉन्टेंटला. This is P underlined P tag. आणि जर मी येतो इथं त्याचा प्रिव्ह्यू बघायला तर हा आहे this is P tag आणि हा आहे this is underline P tag. तर काय करतं, अंडरलाईन ऍड करतं. आता याला जर बोल्ड करायचे तर काय करणार आपण, बी टॅग वापरणार. बी टॅग काय करतो, कॉन्टेंटला बोल्ड करतो. बी टॅग मध्ये आहे इथं सपोज बोल्ड कॉन्टेंट आहे आणि मी याला काय करतो इथं, तर इथं बघायचं आहे बोल्ड कॉन्टेंट. त्यानंतर आपण बघणार आहोत बोल्ड टॅग. सो बी टॅगचा काय वापर होतो, बोल्ड टॅग म्हणून वापर होतो. This is bold tag. जर आपल्याला कॉन्टेंटची स्टायलिंग थोडी चेंज करायची असेल तर आपण इटॅलिसाइज टॅग वापरतो, जो की फॉन्टला इटॅलिक स्टायलिंग देतो. तर आपण काय करू, हा जो पॅराग्राफ आहे त्यामध्ये एक आय नावाचा टॅग बनवून त्यामध्ये आहे this is P tag with italic Italic style. तर इथं बघायचंय this is tag with italic style. त्यानंतर आहे आपल्याला इथे स्ट्राईक थ्रू टॅग आहे. जर मला एखाद्या कॉन्टेंटला स्ट्राईक थ्रू करायचं आहे, म्हणजे त्या कॉन्टेंटच्या मधून लाईन घालायची आहे, त्या टायमाला मी काय करणार, स्ट्राईक थ्रू टॅगचा यूज करणार. तो कसा करणार मी, हा आहे पी टॅग एक, हा आहे पी टॅग, त्यामध्ये आहे this is strike THRUGH through tag. आता स्ट्राईक थ्रू टॅग तर आहे, मग आता स्ट्राईक थ्रू टॅग कसा असणार, तर मग मी तर काय करणार, याला येस टॅगमध्ये रॅपअप करणार. तर स्ट्राईक थ्रूला मी जर आता प्रिव्ह्यू केलं तर इथं काय आहे, हा आहे this is strike through tag. आता जर माझ्याकडे कॉन्टेंट आहे आणि मला त्यातले स्पेसिफिक वर्डला काय करायचं आहे, हायलाइट करायचं आहे, त्या टायमाला मी काय करणार, त्या टायमाला मी एक टॅग आहे तो वापरणार जो की आहे मार्क टॅग. जर माझ्याकडे इथे आहे पी टॅग ज्यामध्ये दिलंय this is CodeBhidu आणि मला काय करायचंय, Code Bhidu या नावाला हायलाइट करायचं, तर मी काय करणार आणि इथं काय करणार, मी याला स्टायलिंग देणार कोड भिडूला. तर जर आता बघितलं तर इथं आलेली आहे त्याला स्टायलिंग Code Bhidu नावाने. आता आपण काय करूया, Attributes म्हणजे नेमकं काय हे जाणून घेऊया. पहिले हा कोड कमेंट करायचा आहे. आपण HTML मध्ये कमेंट जर द्यायची म्हणलं तर कमेंट जर लिहायची असेल तर आपण open angular bracket exclamation mark dash dash दिलं की ऑटो कम्प्लीट होऊन जातं, बट जे डॅश डॅश आहे त्यामध्ये आपण आपली कॉमेंट लिहिणार. आणि जर याचा शॉर्टकट जर बघितला कॉमेंट द्यायचा तर आपण कंट्रोल दाबून फॉरवर्ड स्लॅश जर दाबलं तर कॉमेंट इनेबल होते. तर आता आपण बघूया Attributes म्हणजे नेमकं काय, ॲट्रिब्यूट्सचा वापर काय, ॲट्रिब्यूट्सचा फायदा काय. जे Attributes असतात ते आपल्याला ॲडिशनल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात एलिमेंटबद्दल. टिपिकली हे डिफाईन केलेले असतात ओपन टॅगमध्ये. लाईक सपोज हा आहे पॅराग्राफ टॅग आणि तर इथं मी काय करतोय, एक पी टॅग घेतोय. पी टॅगमध्ये मी काय टाकलंय, आता जर ओपनिंग टॅगमध्ये आपण ॲट्रिब्यूट टाकतोय तिथे मी टाकणार टायटल.
आणि तुम्ही टाकणार TITLE title. Title आहे this is paragraph tag. हा आहे टॅग. जर मी याला लाईव्ह सर्व्हरवर प्रिव्ह्यू करतोय तर हा टॅग आहे. जर मी ह्याच्यावर होल्ड केलं तर हे काय सांगणार आहे? This is paragraph tag. तर ही इन्फॉर्मेशन कुठून आली? तर ही इन्फॉर्मेशन आली टायटल या ॲट्रिब्यूट मधून. तर मग ॲट्रिब्यूट काय करतात? एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात एलिमेंट बद्दल. तर भिडूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इनलाइन आणि block elements, div tag, span tag, attributes याबद्दल डिटेल नॉलेज घेतला आणि हे कॉन्सेप्ट कळल्यामुळे तुम्हाला वेब पेजेसचं स्ट्रक्चर आणखी व्यवस्थित समजेल आणि ऑर्गनाइज करता येईल. तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या. काही डाऊट्स असतील तर कमेंट करून विचारा, मी नक्की उत्तर देईल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच स्टाईलमध्ये वेब डेव्हलपमेंट कव्हर करणार आहोत एकदम डिटेलमध्ये. पुन्हा भेटू एका नव्या कोडिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत शिका codeBhidu Style मध्ये.